मराठी गेला तेल लावायला तुला दाखवतो मी मराठीची अवघात काय असते तुला आता दाखवतो मी मराठी गेला तेल लावायला ना का ला आगा ते आगा आता काय तू मला आता आता काय राज साहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कुणी म्हटलं मला मराठी मला ऐकलं आहे मुंबईच्या पवईतील ले एल एन टी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने मराठी गयात तेल लगाले असं म्हणत माय मराठीचा अपमान केला या वक्तव्याने संतप्त झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी से त्याला चांगला धडा शिकवल कारनाखाली मारत कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला माफी मागायला लावली काय बोलतोय तू काय बोलतोय तू मराठीत बोल पहिलं मराठीत बोल तू मराठीत का नाही बोलता बोला लागणार तुला मराठी तुला मराठीत बोलावं लागणार तू बोल माझी मराठीत मला हिंदी येत नाही तू मराठीतच बोल क्यू नाही तू शीख मराठी मला सांगू नको तू शीख मराठी क्यू जरुरी मतलब जरुरी मतलब जो जो जरुरी नहीं नाही मराठी नाही नाही मराठी जरुरी नाही बोलायला मराठी जरुरी नाही बोलायला मराठी गेला तेल लावायला तुला दाखवतो मी मराठीची अवघात काय असते तुला तो दाखवतो मी मराठी गेला तेल लावायला आता काय बोलला तुम्हाला आता मला तू काय बोललास नाही आता आता तुम्हाला काय बोला नाही मराठी गेला तेल लावत नाही आता मला काय बोला मराठी गेला तेल लावत बोलला ना तुम? ಆಟೋ ಎಲ್ಲ કિ વર્ષ કરારાઇચ્છ નાગરા કર નાગરા કરે તીન ચાર લોકો कवीसाहे मराठी माणसांची मी माफी मागतो मराठी माणसांची माफी मागतो आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन मराठी भाषा शिकण्याची प्रयास करू प्रया आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी मराठी शिकायच लोक आस्थापना आहे तुम्ही काय इकडे मराठी सांगा ना मराठी शिकायला हो ऐका काय कोस तुम्ही सुपरवायझर आहे रेंज तुम्हाला फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी माणसा ठेवायला काय लाभ वाटते कोणी आला मध्ये बोलायला वाटवाय बोलता बोलतो ना मराठी तेल लावत गेला भाषा वापरायची आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार इकडे काम करायचं आणि इकडे मराठीचा अपमान करायचं आणि आपण करतो आपण पाहिजे सुपरवायचं ना तुम्ही हा तुमची जबाबदारी नाही हा ऍडव्होकेंट पर्यचा तो उत्तर देतोय

मला आई पाहिजे आम्ही दोघे आम्ही कधी लोकांना शिकवायचं शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना कसं ठेवतात मराठी बोलवायला पाहिजे तुमच्या लोकांची चांगली पाहिजे चला एन टी मध्ये आहोत ना आपण अरेच काय विषय विजय हो विजय काय देतो बाई चांगला पाठवतो तुला विषय काय कुठला विषय काय विषय बायकात देतो मस्त नाही प्रॉपर व्हिडिओ म्हणून पाठवतो तुला ठीक आहे आपण पवई एकशे हे भाऊ बरोबर घे या ठिकाणी आपण पवई एल आय टी या ठिकाणी आहोत शाखाध्यक्ष महेश किरमजी आहेत कामगार सेनेचे विजय निकमजी अनुप गुप्ताजी विषय असा आहे की या एल आय टीच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही हा भागभेचा आहे परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा मी गेलो होतो आतमध्ये ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी अप्रूल वगैरे भेटलं होतं तरी पण मला विचारतो तुझं नाव काय मी नाव सांगितलं होतं तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोलू मराठीत बोलतो मला बोलतो मराठी गेली ते लावत मला मराठी येत नाही मी शिकणार नाही असं मला बोलतो हा विषय असा आला मध्ये आम्ही सोबतच उभं होतो त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचले आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं का कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला आणि याच्या ज्याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कुणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानपाटी त्याचा आवाज बसेल तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत तसे मराठी शिका परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील धन्यवाद